नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी शरीरावर, बोटावर, पायाला कॉर्न येणे म्हणजेच कुरूप येणे यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. तर प्रथम आपण बघूया कुरूप म्हणजे काय. तर कुरूप म्हणजे शरीरात बाहेरील कुठल्याही कृत्रिम वस्तू जसे काटा, काच, रेती, कूस, लाकडाची जी बारीक अशी कूस असते त्याला लोकटी असे देखील म्हणतात. ही जर अडकली आणि आपल्या न कळत यावर धुळीचे कण साचले जातात आणि ते जे ठिकाण आहे ते पॅक होऊन जाते. यामुळे ती अडकलेली वस्तू ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कुरूप होतो किंवा त्वचेवर दाब किंवा घर्षणामुळे देखील असे होते. पायाच्या बोटाच्या वरच्या बाजूला किंवा बाजूला जाड असलेली जी त्वचा आहे, बहुतेक वेळा ही खराब फिटिंगचे शूज, कॉलर्स म्हणजे आपल्या हातावर किंवा पायावर तळव्यावर जाड असलेली त्वचा ही कडक होत जाते आणि याचेच रूपांतर कुरूपमध्ये होते. आणि ज्या ठिकाणी आपल्याला कुरूप होतो ना त्या ठिकाणची प्रभावित जागा जी आहे ती पांढरा, पिवळा किंवा ग्रे रंगाचा डाग असलेली दिसते. चालताना याचा आपल्याला त्रास होत असतो. यासाठी शूज वापरताना अति जास्त घट्ट शूज वापरू नये आणि चालताना जर प्रभावित जागेवर अति जास्त दाब पडत असेल तर या ठिकाणी कॉटन दाबून ठेवावा, यामुळे वेदना कमी होण्यास मदत होते. आणि ज्या ठिकाणी आपल्याला कुरूप आहे त्या ठिकाणची जागा नेहमी स्वच्छ धुवावी. टबमध्ये किमान वीस मिनिटे हात पाय ज्या ठिकाणी झालेले आहे त्या ठिकाणची जागा पाण्यात बुडून ठेवावी. कोमट पाण्यामध्ये डुबवल्यामुळे स्किन सॉफ्ट होते. आणि यानंतर या जागेवर तुम्ही क्रीम लावू शकतात किंवा कोरफड गर लावला तरी देखील चालेल. आणि सर्वात शेवटी म्हणजे यावर उपाय काय करावा जेणेकरून हा जो कुरूप आहे हा सहजतेने घरच्या घरी निघून जावा. तर यासाठी याप्रमाणे घरची कोरफड घ्यायची आहे. ताजी कोरफड घेऊन ही स्वच्छ धुवून घ्या आणि याचे बाजूचे जे काटे आहेत ही काटे काढून घ्यायचे आहेत आणि मागचा जो भाग असतो ना हा भाग देखील कट करून घ्या, म्हणजे पिवळट भाग जो असतो तो निघून जातो. आणि यामधून आपल्याला गर काढून घ्यायचे आहे. यासाठी ताजी कोरफडच लागेल. आणि हो, एका वेळेस जास्त क्रीम तयार करून ठेवली, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली ना तरी देखील चालेल, म्हणजे आपल्याला हवी तेव्हा याचा वापर करता येतो. म्हणजे वारंवार ताजी कोरफड तुम्हाला शोधावी लागणार नाही.
आणि असेही खेड्यांमध्ये तर सहजतेने ही मिळतेच, परंतु शहरी भागांमध्ये देखील याचे इतके फायदे असल्यामुळे घरोघरी ही कुंडीत लावली जाते, म्हणून शहरात देखील कोरफड ही सहजतेने मिळण्यास मदत होते. तर एका वेळेस तुम्ही ही लावून घेऊन या, म्हणजे तुम्हाला एक वेळेसच जास्त क्रीम तयार करता येणार आहे. तर याप्रमाणे याचे गर प्रथम काढून घ्या आणि हे जे संपूर्ण गर आहे ना हे एका मिक्सरच्या छोट्याशा पात्रामध्ये टाका आणि अर्धा लिंबू घेऊन यामध्ये पिळून घ्यायचा आहे. याप्रमाणे संपूर्ण अर्ध्या लिंबूचे रस यामध्ये टाकायचे आहे आणि हे वाटून घ्या. वाटून हे मिश्रण एका पात्रात काढून घ्या. ज्या ठिकाणी आपल्याला हाताच्या किंवा पायांच्या बोटांना कुरूप आहे त्या ठिकाणी याप्रमाणे कॉटन बॉल घेऊन हे याप्रमाणे डीप करून घ्या आणि ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी याप्रमाणे हा कॉटन बॉल ठेवून यावर तुम्ही टिस्को टेप पॅक करून घ्या किंवा पायाला असेल तर यावर सॉक्स घालून घ्या व रात्रभर हे असेच राहू द्या. आणि हे करण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनिटे प्रथम कोमट पाण्यात हात किंवा पाय ठेवायचे आहेत. यानंतर स्वच्छ धुवून मगच हा उपाय करायचा आहे. असे सलग दोन ते तीन दिवस करायचे आहे. यामुळे कुरूप आपोआप सुटतो. हे रात्रभर असेच राहू द्या व सकाळी स्वच्छ धुवून घ्या व पाय हात स्वच्छ राहतील याकडे देखील लक्ष द्या. यामुळे घरच्या घरी सहजतेने कुरूप निघून जाण्यास मदत होते, ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.